आशा स्वयंसेविका व तसेच गट प्रवर्तिका यांनी एकवीस रोजी अंजनगाव तहसील कार्यालय येथे आपले निवेदन देऊन बेमुदत संपाचा इशारा आयटक संघटनेमार्फत दिला आहे. आशा स्वयंसेविका व गट प्रवर्तिका महाराष्ट्र राज्य आयोग खाते आशा वर्कर व गट प्रवर्तक संघटना यांनी चौदा जून रोजी पूर्वी प्रश्न न सोडविल्यास पंधरा जून रोजी गट प्रवर्तिका व स्वयंसेविका महाराष्ट्रव्यापी एक दिवसीय लाक्षणिक संप करणार असल्याचे सांगितले आहे. सोळा जून पासून कामावर बहिष्कार घालण्याचे निवेदन महाराष्ट्रभर जिल्ह्यात ठिकाणी दिले असताना सुद्धा त्यांच्या कामाची दखल न घेता त्यांच्यात कुठल्याच प्रकारची मानधनात वाढ न करता त्या कोविड एकोणवीस मध्ये आपल्या जीवाची पर्वा न करता शासनाने दिलेल्या वेळोवेळी नियमाचे पालन करून कोविड एकोणवीस रोखण्यासाठी सरकारची मोहीम हाती घेतली आहे, परंतु त्यांना मोबदला किंवा त्यांच्या मागण्या पूर्ण करत नाही हे किती योग्य आहे असा यामधून सूर निघत आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत बेमुदत कामाचा बहिष्कार करत आहोत असे निवेदन अंजनगाव येथील तहसीलदार यांना दिले आहे. रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.